नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. चिकाचं दूध सर्वांनाच मिळतं असं नाही. चिकाचं दूध नसल्यामुळे खरवसही बनवता येत नाही, पण आज आपण बिना चिकाच्या दुधाचं खरवस बनवणार आहोत. आणि नवीनच आलेला असाल चॅनलवर, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करायचा असेल तर शेअरही करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया खरवस बनवण्यासाठी. चिकाचं दूध न वापरता आपल्याला खरवस बनवायचं आहे, त्यासाठी हे साहित्य बघा. दही दीड वाटी घेतलेलं आहे, दूध एक वाटी घेतलेलं आहे, कोणतंही साधं दूध घ्या. कॉर्नफ्लोअर तीन टेबलस्पून मोजून घेतलेले आहेत आणि वाटीने म्हणाल तर एक वाटी घेतलेली आहे. दूध पावडर तीन टेबलस्पून मोजून घेतलेले आहेत आणि वाटीने म्हणाल तर एक वाटी घेतलेली आहे. पिठी साखरही एक वाटी घेतलेली आहे. जर तुम्हाला साखरेऐवजी गूळ वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. वेलदोडा पावडर व जायफळ पावडर घेतलेली आहे. चला मग आता पुढची प्रोसेस बघूया. एका भांड्यामध्ये आपण आता हे सर्व साहित्य टाकून घेणार आहोत. एकही गाठ राहायला नको अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. हे सर्व साहित्य मिक्स होईल तोपर्यंत आपण पाणी तापायला ठेवून घेऊ. आपल्याला खरवस वाफेवर शिजवायचं असल्यामुळे हे इडलीचं कुकर घेतलेलं आहे. इडलीची जाळी उलटी ठेवून आपण आत पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये. जर तुम्हाला कुकरऐवजी जर तुम्हाला पातेलं घ्यायचं असेल तर पातेल्यामध्ये खाली पाणी टाका व वर गाळणी ठेवा. आता आपण हे कुकरमधील पाणी वाफ येईपर्यंत उकळून घेणार आहोत. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण एखाद्या ताटाला वगैरे मी डबा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला खरवसचं मिश्रण टाकायचं आहे. सर्व बाजूंनी व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. आता खरवसचं मिश्रण परत ढवळून घेऊ आणि एकजीव करून घेऊ आणि आपल्याला ज्या भांड्यामध्ये खरवस करायचं आहे त्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. वरून जायफळ पावडर व वेलची पावडर टाकून घेणार आहोत आपण. कुकरलाही खूप छान अशी वाफ आलेली आहे, पाणी उकळलेलं आहे. त्यावर आपण खरवसचं मिश्रणचं भांडं ठेवून घेणार आहोत. खरवसच्या भांड्यावरही झाकण ठेवून घ्या, म्हणजे आपल्या खरवसवर वाफेचं पाणी पडणार नाही. आणि कुकरवरही झाकण ठेवून घ्या. आता आता हे खरवस आपण फुल गॅसवर अर्धा तास शिजवून घेणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. आपण आता झाकण काढून घेऊ. खरवसवर ठेवलेलं झाकणही काढून घ्या, त्याच्यामध्ये पाणी असतं, व्यवस्थित काढायचं. आता हळूवार असं आपण खरवसचं भांडं काढून घेणार आहोत. हे खरवस गरम असतं, हे गरम असताना आपण याला काढायचं नाही. आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया पंधरा वीस मिनिटे. फ्रीजमधून आपण खरवस काढून घेतलेला आहे, थंड झालेला आहे. आपण आता वड्या पाडून घेऊया. तुम्हाला आवडतील त्या आकाराच्या वड्या पाडून घ्या. बिना चिकाच्या दुधाचा बघा किती छानपैकी खरवस आपलं तयार झालेला आहे. हळूवारपणे आपण सर्व वड्या काढून घेणार आहोत.
बघा किती छान असं kharvas तयार झालेलं आहे आपलं लुसलुशीत. नक्कीच करून बघा बिना चिकाच्या दुधाचं kharvas आणि कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीनच आलेला असाल, माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.